पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनाकरता वर्षाकाठी कोट्यावधी भाविक खरं तर येत असतात. मात्र येणाऱ्या भाविकांची कुठेही अधिकृत अशी नोंद होत नव्हती, म्हणून मंदिर समितीनं पहिल्यांदाच मंदिरामध्ये असे फेस रिडिंग कॅमेरे खरं तर बसवलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर बघितलं तर मुखदर्शन रांग असेल, त्याचबरोबर पदस्पर्श दर्शन रांग असेल, असे वेगवेगळ्या ठिकाणी असे फेस रिडिंग कॅमेरे बसवलेले आहेत. या फेस रिडिंग कॅमेऱ्यामुळे आता भाविकांचा चेहरा जो आहे तो स्पष्टपणे या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केला जाणार आहे. त्यामुळं किती भाविकांनी मुखदर्शन घेतलं आणि किती भाविकांनी पदस्पर्श दर्शन घेतलं याचं खरं तर आता काउंटिंग खरं तर ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे मंदिर समितीनं हा खरं तर पहिल्यांदाच अशा पद्धतीचे मोठे कॅमेरे खरं तर मंदिरामध्ये बसवलेले आहेत. विशेष म्हणजे या कॅमेऱ्यामुळे खरं तर जे काही वारीमध्ये यात्रा कालावधीमध्ये हरवलेले भाविक असतात यांचा शोध घेणं देखील आता खरं तर या कॅमेऱ्याच्या माध्यमातून सोपं जाणार आहे. त्याचबरोबर ज्या काही संशयित हालचाली वगैरे असतात या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या देखील पाहणं सोयीस्कर पडणार आहे. अतिशय क्लिअर अशा क्वालिटी असलेला हा कॅमेरा, यामध्ये भाविकांचा प्रत्येक येणाऱ्या भाविकांचा चेहरा हा स्पष्टपणे रेकॉर्ड केला जाणार आहे. त्यामुळे मंदिर समितीला असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला असेल वेगवेगळ्या माध्यमातून या कॅमेऱ्याचा मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर उपयोग केला जाणार आहे. या कॅमेऱ्यामुळे अनेक घटना किंवा अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या आता सोप्या केल्या जाणार आहेत. एकंदरीत जे काही भाविक विठ्ठलाच्या दर्शनाकरता येतात त्याचं काउंटिंग होणं आता सोपं झालेलं आहे. विठ्ठल मंदिरातून कॅमेरामॅन जगदीश सह रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.